कन्याकुमारीला बघण्यासारखी प्रेक्षणीय स्थळे खूप सारी आहेत. त्यातील एक भारतमाता मंदिर आहे, जे खूपच सुंदर असे मंदिर आहे. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. येथे तिकीट एंट्री 30 रुपये आहे आणि आता आम्ही तिकीट काढून आतील मंदिर बघायला जाणार आहोत. तर आतमध्ये शूटिंग अलाउड नसल्याकारणामुळे आतील काही शूटिंग झालेलं नाही, पण बाहेरील परिसर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे तो. बाहेरचा परिसर इतका सुंदर असेल तर आतील मंदिर किती सुंदर असेल याची कल्पनाही तुम्ही करू शकत नाही. इतकं हे मंदिर आतून सुंदर आहे. श्रीरामाचे, श्रीकृष्णाचे, शिवाजी महाराजांचे तसंच स्वामी विवेकानंदांचे संपूर्ण जीवनचरित्र येथे तुम्हाला बघण्यास मिळणार आहे. खूप सुंदर असे हे मंदिर आहे. चला. हे भारत माताचं मंदिर आहे. एक नंबर मंदिर आहे. तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या. इथे भारताचा इतिहास दाखवण्यात आलेला आहे, तसंच रामाचं, कृष्णाची पूर्ण चरित्र कथा इथे दाखवण्यात आलेली आहे. मोठमोठ्या म्हणजे श्रीकृष्ण, स्वामी विवेकानंद, शिवाजीराजे, तसंच विष्णूची एक अप्रतिम मूर्ती आहे जी शेषनागाच्या शय्यावर अशी झोपलेली आहे आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तसंच तुम्हाला ना तिथेच भारत माताची मूर्ती दिसेल, ती अक्षरशः ना डोळ्याची पारणे फेडते, इतकी सुंदर ती मूर्ती आहे. तुम्ही ह्या जागेला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ, कॅमेरा, मोबाईल आतमध्ये अलाउड नसल्याकारणाने आतलं अजिबात शूट करण्यात आलेलं नाही आहे, ताकी तुम्ही इथे या आणि हे सौंदर्य तुम्ही स्वतः बघा. खरोखर डोळे दिपतील तुमचे. खरोखर खूप सुंदर आहे ही जागा, नक्की या.